देशात एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. चार जूनला मतमोजणी होईल व आपल्याला समजेल की देशाचा पंतप्रधान कोण असेल किंवा कोणता राजकीय पक्ष हा सत्तेत असेल. केंद्रीय निवडणूक आयोगाने सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणुकाचं वेळापत्रक जाहीर केलं. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी हे वेळापत्रक जाहीर केलं आहे. लोकसभेच्या निवडणुका ह्या सात टप्प्यात पार पडणार आहेत. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय, नागालँड, राजस्थान, सिक्कीम, तमिळनाडू, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, अंदमान निकोबार, जम्मू आणि काश्मीर, लक्षद्वीप आणि पुडुचेरी यामध्ये एकूण एकशे दोन जागांसाठी मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी आसाम, बिहार, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर, राजस्थान, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, जम्मू आणि काश्मीर अशा एकूण एकोणनव्वद जागावर मतदान होईल. तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी आसाम, बिहार, छत्तीसगड, गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, दादरा नगर हवेली आणि दमण दीवमधील एकूण चौऱ्याण्णव जागावर मतदान होईल. चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी आंध्र प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, तेलंगणा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, जम्मू आणि काश्मीरमधील एकूण शहाण्णव जागांसाठी मतदान होणार आहे. पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी छत्तीसगड, झारखंड, महाराष्ट्र, ओडिसा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीर आणि लडाखमधील एकोणपन्नास जागावर मतदान होणार आहे. तर सहाव्या टप्प्यात पंचवीस मे रोजी बिहार, हरियाणा, झारखंड, ओडिसा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि दिल्लीमधील एकूण सत्तावन्न जागावर मतदान होणार आहे. सातव्या टप्प्यात एक जून रोजी बिहार, हिमाचल प्रदेश, झारखंड, ओडिसा, पंजाब, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि चंदीगडमधील एकूण सत्तावन्न जागावर मतदान होईल. देशभरात या सात टप्प्यामध्ये एकूण पाचशे चौवेचाळीस जागांसाठी मतदान होणार आहे. महाराष्ट्रात पहिल्या पाच टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. गेल्या वेळेस राज्यात चार टप्प्यात निवडणुका झाल्या होत्या. आता आपण महाराष्ट्रातील कोणत्या टप्प्यात आणि कोणत्या जिल्ह्यात निवडणुका होणार आहेत ते बघणार आहोत. तर पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी होणार आहे. त्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर यामध्ये मतदान होणार आहे. तर दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. त्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये निवडणुका होणार आहेत. तिसरा टप्पा हा सात मे रोजी होणार आहे. यामध्ये रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले. तर चौथ्या टप्प्यामध्ये तेरा मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड. तर पाचव्या टप्प्यामध्ये वीस मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहा मतदारसंघामध्ये निवडणुकाची प्रक्रिया पार पडणार आहेत.
आता आपण निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेतील काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत व ते पुढील प्रमाणे आहेत. सत्त्याण्णव कोटी मतदार या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावतील असं राजीव कुमार यांनी सांगितलं. एक पॉईंट ब्याऐंशी कोटी मतदार हे निवडणुकीत पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावतील. एकवीस ते एकतीस वयोगटातील मतदारांची संख्या सुमारे एकोणीस कोटी सत्तर लाख इतकी आहे. पंच्याऐंशी वरील मतदारांची संख्या ही ब्याऐंशी लाख असून दिव्यांग मतदारांची संख्या सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख इतकी आहे व त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांच्या घरी जाऊन मतदान घेतले जाईल. बारा डी हा अर्ज पाठवून मतदान घेतले जाईल. ही प्रणाली देशात प्रथम लागू होणार आहे. चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व असेल तर मतदार यासाठी अर्ज करू शकतात. ज्या उमेदवारावर गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्यांना तीन वेळा वर्तमानपत्रात जाहिरात द्यावी लागेल. गुन्हेगार उमेदवाराबाबत पक्षांना स्पष्टीकरण द्यावं लागेल. नो your कॅन्डिडेटच्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या उमेदवाराबद्दल माहिती मिळेल. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.